सह यज्ञः प्रजाश्रेष्ठ पुरोवाच प्रजापती अनेन प्रसविष्यध्वमेष वोस्तित्वष्टकामधुक. पूर्वी ब्रह्मदेव यज्ञासह वर्तमान त्रिवर्णी लाल शुक्ल कृष्ण रक्तरंगी प्रजेला उत्पन्न करून या वर्णधर्मी यज्ञाने प्रसव वृद्धी करा, हा यज्ञ तुम्हाला इष्टभोग देणारा होवो असे बोलला. समगीत बाप्पासाहेबांचं. पूर्वी प्रजेसह यज्ञा रचिले म्हणे ब्रह्मा जना, पावा यज्ञाने उत्कर्ष कामधेणु हा तुम्हास, ऋषी रक्तवर्ण शुद्धी दियात्मधर्म बुद्धी. माऊलींचं ओवीद्वारे निरूपण या श्लोकावर. तै नित्ययाग सहिते सृजिली भूते समस्ते, परिणेन तीची तिये यज्ञा ते सूक्ष्म म्हणून. ब्रह्मदेवाने प्रारंभी सृष्टी उत्पन्न केली तेव्हा नित्ययज्ञासह सर्व प्राणी त्यांनी उत्पन्न केले, परंतु यज्ञ व त्याचे कर्मविज्ञान सूक्ष्म असल्यामुळे त्यावेळेचे मानव त्या विज्ञानाला जाणत नव्हते. धर्माची अतिसूक्ष्म गती सूक्ष्मासूक्ष्म जशी महिगमली. तय नित्य याग सहिते. भगवान गोपाल कृष्ण अर्जुनाला नित्ययज्ञाविषयी कल्पना देतात. आता तीन शब्द सारखे आहेत. मूळ आहे स्वधर्म, स्वधर्माचा अर्थ सांगितलाय नित्य यज्ञ.
नित्ययज्ञ, आत्मयज्ञ असा अर्थ सांगितला आहे. स्वधर्म म्हणजे स्व म्हणजे आत्मा, आत्मा प्रगट करण्याकरिता जी पद्धती, जे उपाय, जे सूक्ष्म उपाय संशोधिल्या गेले त्याला स्वधर्म म्हटलंय. अनेक याला आत्मयज्ञही म्हटलंय, नित्ययज्ञ म्हटलंय. आता मागच्या वेळेस आपण पाहिलं नित्ययज्ञाचा अर्थ काय सांगितलाय आपण. खंडित यज्ञ नाही, जड यज्ञ नाही, अखंडित 24 तास यज्ञ झाला पाहिजे. 24 तास आहुती दिल्या गेली पाहिजे. कोणाची आहुती दिल्या जाईल? प्रत्येक प्राणाची आहुती. लक्षात घ्या, प्राणाय स्वाहा. जडयज्ञामधली आहुती हा बालाभ्यास आहे. खरी आत्मयज्ञात आहुती शेवटी PhD यज्ञाची म्हणजे आत्मयज्ञ. आणि या आत्मयज्ञामध्ये प्रत्येक प्राणाची आहुती दिल्या गेली पाहिजे. त्याबरोबर मनाची आहुती झाली. प्राणाय स्वाहा, प्रत्येक प्राणाची आहुती, त्याला म्हणतात आत्मयज्ञ. आणि नित्य 21,600 जर प्राण वाहत असेल 24 तासात तर तितकी आहुती त्याची पडली पाहिजे. 21,600 वेळेस ॲटोमॅटिक. आणि आपण म्हणू की बाबा आमचा तर श्वास जातो येतो, आम्ही जरी लक्ष नाही दिलं तर आत्मयज्ञ होतो का? नाही. ज्यावेळेस श्वास बाहेर जास्त जाईल त्यावेळेस आहुती विषयांमध्ये पडली त्याची. आत कमी जाईल, आत कमी घेतल्या जाईल आणि बाहेर जास्त वाहील, ती विषयांमधली आहुती झाली. भलेही तुम्ही जप करा, काही करा, काहीतरी जप करा, कुठलेही जप करा. आणि म्हणून आत प्राणाची गती आत झाली पाहिजे आणि त्याला कुंडलिनी जागरण पाहिजे, सद्गुरू मिळाले पाहिजे, ऊर्ध्व गती झाली पाहिजे प्राणाची. सद्गुरू ऊर्ध्व गती करतात, कुंडलिनीचं तोंड असं वळवतात वर, मग श्वासांची गती ऊर्ध्व होते. आणि मग अखंडितपणे श्वासावरती लक्ष ठेवावं लागतं, अखंडितपणे. आणि अखंडितपणे त्याला अनुसंधान म्हटलं जातं. वर जाणाऱ्या श्वासावर अखंडित लक्ष ठेवणे.
मग हा प्राण आतच जास्त जातो आणि आत जास्त गेला की आहुती झाली. असा नित्य यज्ञ 24 तास झाला पाहिजे. त्याला म्हणतात स्वधर्म. आत्मा प्रगट होण्याकरिता ही पूजा आहे, हा यज्ञ आहे, हे हवन आहे प्राणांचं, आणि त्याच्या अवती पडली पाहिजे. तै नित्ययाग सहिते ही पद्धती विकसित केली ब्रह्मदेवाने ज्यावेळेस मानव जन्माला घातला. असं भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतायत. मानव जन्माला घातला त्याच वेळेस त्यांनी आहुतीची पद्धती दिली की मी तुम्हाला हा आत्मयज्ञ, हा स्वधर्म, हा नित्ययज्ञ मी तुम्हाला प्रगट केलाय, दिलाय. पण लोकांना त्याचा अर्थ समजला नाही आणि त्याचा फायदाही समजला नाही. लक्षात घ्या, फायदा का करावा आम्ही, काय होत असतं याच्यानी? कारण जो भाग सांगितलाय तो सूक्ष्म सांगितलाय आणि आपण ज्यावेळेस यज्ञ करतो त्याला काय जड भाग येतो, सूक्ष्म भाग नाही. आणि तो यज्ञ नित्य होत नाही, केव्हा तरी वर्षातून एखाद्या वेळेस आपण करतो. काही लोक होम हवन रोज जरी एक छोट्या ते पात्र घेऊन करत असतील अग्निहोत्र, तरी तो खंडित आहे, 10 मिनिटं पुन्हा काय, मग त्याला नित्ययज्ञ कसं म्हणता येईल? त्याला फार झालं तर दैनंदिन यज्ञ म्हणा, नित्ययज्ञ नाही शब्द आहे. तै नित्ययाग सहिते, आणि हा नित्ययज्ञाची पद्धती ब्रह्मदेवानी प्रजाजनांना बोलावून सांगितली, प्रजाजन हो, तुम्हाला ही पद्धती मी देतोय. सृजली भूते समस्ते, ब्रह्मदेवाने भूत मात्र मानवासहित निर्माण केलं. त्यावेळेस सांगितलंय, अगदी जगारंभी परिनेण ते चित्तिये यज्ञाते सूक्ष्म म्हणून, परंतु प्रजाजनांना ती सूक्ष्म पद्धती असल्यामुळे, त्याचा अनुभव देखील सूक्ष्म असल्यामुळे लक्षात आला नाही.
मग प्रजेनी ब्रह्मदेवाला प्रार्थना केली. समोरच्या ऑल प्रजा जी काही निर्मिती झाली असेल ती, ते वेळी प्रजा प्रजे विनविला ब्रह्मा, देवा कायाश्रयो येथ अम्मा, तव म्हणे तो कमळ जन्मा भूता प्रती. त्यावेळी प्रजेच्या शिष्टमंडळाने ब्रह्मास विनंती केली. एक शिष्टमंडळ गेलं, कदाचित सप्तर्षी असतील, नारद असतील, अगदी पहिली मंडळी, सनक सनंदन असतील, सनतकुमार असतील. त्यावेळी प्रजेच्या शिष्टमंडळाने ब्रह्मास विनंती केली की देवा, या लोकात आमच्या उत्कर्षाला कोणता आधार आहे? तेव्हा तो ब्रह्मदेव त्या लोकास म्हणाला, आम्ही उत्कर्षापर्यंत कसं जाऊ, आम्ही मनोवांछित फल कसं मिळेल, आमचं लोककल्याण कसं होईल, ही पद्धती सांगा, असं ब्रह्मदेवाला शिष्टमंडळाने विनंती केली. असं कोण म्हणालं? भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतायत. तुम्हा वर्ण विशेष वशे आम्ही हा स्वधर्मची विहिला असे, या ते उपास मग अपैसे पुरती काम. रक्तरंग परमाणूंच्या विशेष गुणधर्म स्वभाव व प्रभावानुसार आम्ही तुम्हाला हा स्वधर्मच नेमलेला आहे. त्यांची उपासना करा, म्हणजे तुमच्या मनातील सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतील. टिप्पा. अवर्णी परमेश्वरात रुक्म वर्ण प्रगटला, मग परमेश्वरी त्रिवर्णी झाली, तेच रंग मानव रक्तात क्रमशः आले. यातून उत्कर्ष साधावायचा म्हणजे वर्णातीत गुणातीत व्हायचे असा भावार्थ आहे. ब्रह्मदेवानी त्यांना सांगितलं, बाबा रे, तुमची उत्पत्ती झाली, मूळ जी रुक्म रंगाची शक्ती आरंभी प्रगटली होती, सृष्टी विकासाकरिता भूतमात्राच्या प्रगटीकरणाकरिता ही शक्ती जड, चेतन आणि सूक्ष्म रूपात त्रिवर्णी झाली. अजामेका लोहित शुक्ल कृष्णाम, काळा रंग म्हणजे तमोगुणी झाली, लाल रंग म्हणजे रजोगुणी झाली म्हणजे सूक्ष्म, आणि पांढरा रंग म्हणजे सत्वगुणी झाली. सत्व रजतम त्रिवर्णी झाली आणि त्रिगुणी झाली. काळा, लाल, पांढरा म्हणजे त्रिगुणी. आता मुळात तुमच्याही रक्तात ब्रह्मदेवानी सांगितलंय तीन रंग आलेत. तुमचा देह बनला काळ्या रंगापासनं, जड भाग आला म्हणजे जडत्व आलं, जड शरीर. मन बुद्धी ही हालचाल करणारी, मन चंचल हे सूक्ष्म याच्यातनं बनलं म्हणजे रजोगुणापासनं. रजोद्भवा असं म्हटलंय मनाला, रजापासनं मन म्हटलं. परमाणू परमाणू गतिवंत झाले, प्राण हालचाल करायला लागला रजामुळे. आणि नंतर सत्वगुण, एकदम चेतना भाग, मूळ प्राण, हवा नाही, प्राण तत्व, हा चेतन भाग आला. आणि त्याला हलवल्या जातं म्हणून सूक्ष्म भाग आला, रजोगुण. सत्वगुण, तमोगुण, रजोगुण हे तिन्ही वर्ण प्रगटले. आता मुळात होते का नाही, रुक्मरंग होता. मग तसं व्हायचं प्रभूत आम्ही काय करावं? ब्रह्मदेवानी सांगितलं गुणातीत व्हायचंय, म्हणजे काळ्या रंगातनं लाल रंगात जायचं, लाल रंगातून सत्व रंगात जायचं, म्हणजे तमोगुणातून रजोगुणात, रजोगुणातून सत्वगुणात गेलं पाहिजे. ती पद्धती विकसित मी तुम्हाला करून देतो, त्याला स्वधर्म म्हटलंय. त्रिगुणातीत होण्याकरिता जी वैज्ञानिक पद्धती ब्रह्मदेवानी निर्माण केली त्याला स्वधर्म म्हटलंय, त्याला नित्ययज्ञ म्हटलंय. आता उद्या तुम्ही स्टीम बाथ घेतला, टब्बात घेतला, देहशुद्धीचे प्रयोग केले, काय केलं तुम्ही? जडातून सूक्ष्मात जाण्याचं आणि सूक्ष्मातून चैतन्यमध्ये जाण्याचं, म्हणजेच तमोगुणातून रजोगुणात आणि रजोगुणातून सत्वगुणात जाण्याकरिता तुम्ही ह्या पायऱ्यात आता चढत चाललात. मग हे स्टीमबाथ काय झालं? एनिमा एरंडेलचे प्रयोग काय झाले? देहशुद्धीचे प्रयोग काय झाले? चर्वणतर्पणचे प्रयोग काय झाले? ज्याच्यामधनं सत्वभाव उत्पन्न होतो, याला म्हटलंय स्वधर्म. आणि सत्वातून तुम्ही रजात जात असाल, रजातून पुन्हा तमोगुणात जात असाल, त्याला स्वधर्म म्हणत नाहीत. लक्षात घ्या, इतका सूक्ष्म भाग आहे. आणि म्हणून ब्रह्मदेव म्हणाले मी ही पद्धती तुम्हाला विकसित केली आणि वर्णाश्रमाप्रमाणे तुम्ही हे करायचं. वर्णाश्रम म्हणजे दोन्ही अर्थ झाले. कशी पद्धती झाली त्या काळात वर्णाश्रमाची? आता ब्रह्मदेवाच्या काळात कशी पद्धती विकसित झाली? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. त्याच्या पूर्वी कोणते शब्द होते? त्याच्या पूर्वी होते साध्य, महाराजिक, अभास्वर आणि तुषित. देवयुगाच्या पूर्वी, ज्यावेळेस पुन्हा भाग येईल त्यावेळेस मी निश्चित सांगेल. देवयुग आरंभाच्या पूर्वी ब्राह्मणांना ब्राह्मण म्हणत नसत, साध्य म्हणत असत. म्हणून मंत्रपुष्पांजलीमध्ये साध्या संति देवाः यज्ञेन यज्ञ अयजंति देवाः असं म्हटलंय. आज अर्थ नाही सांगत. यज्ञाने यज्ञाचं पूजन, भौतिक आणि भौतिकाची उपासना. साध्य हे सायंटिस्ट होते, पण निरीश्वरवादी होते, ईश्वर मानत नव्हते. विमानविद्या त्यावेळेसचा आविष्कार आहे. विमानाचं प्रगटीकरण साध्याने केलं आणि पुढे ती टर्मिनॉलॉजी बदलून साध्याचं झाले ब्राह्मण, महाराजिक त्यांचं झालं क्षत्रिय नामकरण देवयुगात, आणि पुढे अभास्वर, वैश्य आणि तुषित. आता आपण ब्राह्मण आणि क्षत्रिय घेऊया. ब्राह्मण ज्यांच्या रक्तामध्ये केवळ सत्वगुण प्रगटलेला आहे.